नमस्कार, स्वागत आहे आपलं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत रेशनच्या तांदळापासून बनणारे तिप्पट चौपट फुलणारे तांदळाचे पापड. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदळाचे बारीक केलेले पीठ, जे धुवून पंख्याखाली वाळवले आहेत. उन्हात अजिबात वाळवायचं नाही आहे, ऊन दाखवायचं नाही आहे या तांदळाला, फक्त फॅनखाली हे वाळवून घ्यायचे आहे आणि त्याचं बारीक पीठ करायचं आहे. या भांड्याप्रमाणे प्रमाण घेतलेलं आहे आणि जेवढं पीठ तेवढंच आपण पाणी घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण सेम ठेवायचे. पाणी कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. उकळतं पाणी आपण त्याच्यात टाकणार आहोत. साहित्य आपल्याला मीठ लागणार आहे, जिरे लागणार आहे 2 चमचे, ओवा 1 चमचे, पांढरे तीळ 3 चमचे आणि महत्त्वाचा त्यातला घटक आहे आपला पापड खार. हे सर्व साहित्य आपण पिठात मिक्स करणार आहोत. पांढरे तीळ, ओवा, जिरं आणि पापडखार आणि मीठ. आपण ओवा हातावरती थोडासा चुरून टाकायचा आहे, त्याने छान त्याचा फ्लेवर उतरतो पिठामध्ये पूर्ण. हे सर्व मिश्रण एकदम छान मिक्स करायचं आहे. हे सर्व मिश्रण त्याच्यामध्ये चमच्याने तुम्ही मिक्स करून घ्या. इथे तुम्ही हाताने मिक्स केलं तरी चालणार आहे, पण आपण त्याच्यात पाणी ॲड करणार आहे. उकळतं पाणी असणार आहे, त्याच्यामुळे आपण त्याला चमचा वापरला आहे. आपण जे पाणी गरम करायला ठेवलेलं पूर्ण उकळलं आहे पाणी, हे आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पाणी उकळलेलं असेल तर पापड चांगले खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात, त्यामुळे उकळतंच पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे पाणी एकत्र न टाकता थोडं थोडं करून ते मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये आणि थोडं पाणी मिक्स केल्यावरती चमच्याने हलवून घ्यायचं आहे. पूर्ण त्याच्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ भिजलं पाहिजे आणि थोडं थोडं करून तुम्ही ते पूर्ण मळून घ्या.
हे भिजवलेलं पीठ आपण एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही टाकून घ्या. हे जे असं थोडंसं ओलसर पीठ असतं ते आपण पिशवीत टाकायचं आहे ते सर्व मिश्रण. आणि मग आपण ते थोडंसं मळून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. हाताने थोडंसं मळलेलं जे पीठ आहे हे बघा, अशा प्रकारे हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तुम्ही दोन्ही हातांनी पण मळू शकता. छान असं मळून त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, अजिबात पीठ चिकटत नाही. आणि मग ते जे मळलेलं पीठ आहे ते काढून आपण कुकरमध्ये वाफायला ठेवणार आहोत. त्याच्या 2 कुकरच्या शिट्ट्याही करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी तीनही भांड्यामध्ये त्या पिठाचे गोळे करून ठेवलेले आहेत. कुकरमध्ये आपण पाणी टाकायचं आहे. खाली आपण जसं पाणी ठेवतो हे पहा, अशा प्रकारे मी तीनही भांडी त्याच्यामध्ये ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे.
कुकर थंड झाल्यावरती मी त्यातली भांडी काढून घेतलेली आहेत. अशा प्रकारे आपलं पीठ वाफवलं जातं कुकरमध्ये, छान असं मऊ होतं. आणि हे पीठ परत आपण पिशवीमध्ये टाकून ते छान असं लाटण्याच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे किंवा मगाशी ज्याप्रमाणे मी दाखवलं तसं मळलं तरी चालतं. आणि ते आता पीठ एका आपण परत पातेल्यामध्ये घेणार आहोत काढून. आधी ज्या पातेल्यात पीठ भिजवलं होतं ते पातेलं तुम्ही वापरलं तरी चालणार आहे. आणि हे छान प्रकारे असं आता मळून मळून घ्यायचं आहे आपण. हे पहा, हे अशा प्रकारे हे पीठ असं छान मऊ झालेलं आहे, वाफवलेलं पीठ आहे. हे पहा, आणि या प्रकारे अशा आपण त्याचे पापड लाटण्यासाठीचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जी साईज पाहिजे त्याप्रमाणे आपण कमी जास्त गोळ्याचा आकार ठेवू शकतो. पुरी करण्याचं जे मशीन आहे त्याच्यामध्ये आपण पापड करू शकतो. ही पापड करण्याची पहिली पद्धत आहे. हे पहा, असं दोन्ही साईडने प्लास्टिक ठेवून मध्ये गोळा ठेवून असं वरून प्रेस करून घ्यायचं आहे. आपला पापड तयार झालेला आहे. हे पहा, पापड अजिबात चिटकत नाही. प्लास्टिकला थोडं तुम्ही तेल लावून ठेवलं तरी चालेल. आणि पापड तुम्ही वाळत टाकताल तेव्हा एक कॉटनची कापड तुम्ही खाली अंथरा किंवा तुमच्याकडे प्लास्टिकचा कागद असेल तर तेही तुम्ही अंथरले तरी चालणार आहे. हे पहा, आणि दुसरी पद्धत ही अशी आहे, प्लास्टिकमध्ये गोळा ठेवायचा आहे दोन्ही साईड, म्हणजे खाली आणि वर दोन्ही साईडनी तुमचं प्लास्टिक येणार आहे. प्लास्टिकची पिशवी वापरली तरी चालेल. आणि तुम्ही असं लाटण्याच्या साहाय्याने तुम्ही लाटूनही हे पापड करू शकता. दोन्हीही पद्धत एकदम सोप्या आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही इथे वापरू शकता. हे पहा, असे आपले पापड तयार होतात, कुठेही मध्ये भेगा पडत नाही एकदम. आणि हे पापड सुकल्यानंतर छान असे तिप्पट चौपट असे फुलतात आणि ह्याची टेस्ट एकदम आपले बॉबीचे जे पापड असतात त्याप्रमाणे येते. उकड आपण काढून काढलेली आहे त्यामुळे खूप छान अशी चव याच्यामध्ये येते.
अशा प्रकारे सगळे पापड तयार करून झालेले आहेत. हे आम्ही घरातच पहिल्या दिवशी आम्ही घरातच ते फॅनखाली वाळवले होते. दुसऱ्या दिवशी आम्ही ते पापड उन्हामध्ये वाळवलेले आहेत. 2 ते 3 दिवसातच हे पापड वाळतात. हे पहा, असं ऊन कडकडीत ऊन लागलं की छान पापड वाळले जातात. हे पहा, इतकासा पापड होता तो आता पूर्ण कढई भरून झालेला आहे. त्याची साईज तुम्ही बघा किती मोठा पापड झालेला आहे तो. तिप्पट ते चौपट हे फुलतात पापड. खायला रुचकर कुरकुरीत असे हे पापड आहेत. हे पहा,
सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, कृतीसुद्धा दिलेली आहे, जाऊन चेक करा आणि त्याप्रमाणेच मापामध्ये सर्व साहित्य घ्या. असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघत असाल, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. त्यामुळे मी अपलोड केलेले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.